सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. हळद घेते कुंकू घेते बुक्का हातात. हळद घेते कुंकू घेते बुक्का हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. बेल घेते फूल घेते दुर्वा हातात. बेल घेते फूल घेते दुर्वा हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. हार घेते पेढे घेते नारळ हातात. हार घेते पेढे घेते नारळ हातात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत.
बेसन घेते भाकर घेते कांदा हातात, बेसन घेते भाकर घेते कांदा हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. पोथी घेते पारायण घेते टाळ हातात, पोथी घेते पारायण घेते टाळ हातात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत, गजाननाच्या दर्शनाला जाते वारीत.